Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार जयंतराव पाटील यांनी रणशिंग फुंकलंय. स्वर्गीय विजयभाऊ पाटील यांच्या जयंतीदिनी आमदार जयंतराव पाटील यांनी मोठा निर्धार केलाय. उरुण ईश्वरपूरची सत्ता पुन्हा खेचून आणण्यासाठी जयंतराव पाटील यांनी यंत्रणा सज्ज केली आहे. यावेळी आमदार जयंतराव पाटील यांनी उरुण ईश्वरपूरची प्रगती खुंटल्याचा आरोप विरोधकांवर केलाय. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार जयंतराव पाटील यांनी मोठी फील्डिंग लावल्याचे स्पष्ट झालंय.
हे भुयारी गटार आहे की नाही, या भुयारी गटार आपलं चौदा साली सरकार होतं, त्याच्या आधी या भुयारी गटाराच्या सगळ्या मंजुऱ्या, या शहरात चोवीस तास पाणी पुरवठा देण्याच्या योजनेच्या तांत्रिक मान्यता, या शहरात ह्या दोन्ही योजना केल्या. रस्ते डांबरीकरण करायचे का कॉन्क्रीटचे करायचे ह्याच्यावर जरा वादावाद येऊन शेवटी कॉम्प्रोमाइज म्हणून डांबरीकरणाचे पैसे, हे सगळ्या व्यवस्था या साधारणपणे चौदा सालाच्या आत या शहरासाठी मंजूर झाल्या. आज दुर्दैवानं यातल्या कुठल्याच योजना पूर्ण झाल्या. रस्त्यासाठी आलेले पैसे नंतरच्या काळात भुयारी गटारासाठी वापरावे लागले. भुयारी गटारासाठी दोन ठिकाणच्या जागा होत्या, त्या आम्हाला सहा सात वर्ष झालं म्हणजे त्यावेळच्या व्यवस्थेला अक्वायर करता आल्या नाही. त्यामुळं राज्य सरकारनेच पत्र पाठवले की तुम्हाला एस टी पी साठी जमीन घेता येत नाही, तुम्ही योजना थांबवा.
त्यामुळे भुयारी गटाराची योजना अर्धवट, चोवीस तास पाणी तर पुढचं स्वप्न होतं आपलं, जे त्यावेळी मंजूर झालेलं होतं, पण भुयारी गटार झाल्यानंतर हे आम्ही मंजूर करतो असं नंतरच्या शासनाचं म्हणणं. आज या शहराची प्रगती पूर्णपणाने खुंटलेली आहे. या शहरात अशा अनेक त्या दार बेघरांच्यासाठी इमारतीसाठी किती उठाबशा, म्हणजे बेघरांची घरं तिकडे बांधली, त्याच्यात बेघरांची घरं झाल्यावर त्या बेघरांच्या घराच्यासाठी, कारण त्यावेळी बजेट फार कमी असायचं, एका घरासाठी किती पैसे मंजूर तेवढ्यात ते बसवायला लागायचं. या शहरातल्या सगळ्यांनी ताकदीनं येणारी जी संधी असेल त्यात आपण सगळ्यांनी एकजुटीनं या शहरात भाऊंचं स्वप्न विकासाचं पुन्हा हे शहर विकासाच्या वाटेने यावं हे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सगळे कटिबद्धपणे काम करूया. आपल्या निवडणुका जशा जवळ येतील तसे काही चार जातील, चार येतील, हे सगळं होईल. मला या शहरातल्या जनतेवर विश्वास आहे. मला भाऊंनी सांगितलं कायम, साहेब तुम्ही पुढे आला की विषय संपेल, तुम्ही मात्र हजर पाहिजे त्या कार्यक्रमाला, असं कायम भाऊ म्हणायचे. मला विश्वास आहे की या शहराने मला प्रचंड प्रेम दिलेलं आहे. ही सगळी कामं जी विकासाची आहेत ती पुन्हा सुरू ताकदीनं पुढे नेण्यासाठी सत्ता आज आहे, उद्या नाही, परवा आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. सत्तेचं काय करायचं हे आपण नंतर ठरवू, पण या शहरातली सत्ता ही पुन्हा भाऊंच्या नंतर आपण सगळ्यांनी खेचून आणली. या शहरातल्या महिला, या शहरातले युवक, या शहरातले ज्येष्ठ नागरिक, या शहरातल्या ज्यांना घरं नाही तशी बेघर माणसं, या शहरात ज्या ज्या भागात पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आता पुन्हा नव्याने तयार झाले त्यांना स्वच्छ आणि पुन्हा तेवढ्याच ताकदीनं पाणी देण्याची व्यवस्था ही आम्ही सगळे ताकदीनं करू, हा विश्वास या निमित्तानं बाळगतो. काल परवा आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा करायचा निर्णय घेतला. गेल्या दहा पंधरा दिवसात अहिल्यादेवी हो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभा करायचा निर्णय घेतलाय. हे दोन्ही पुतळे ह्या वर्षभरात उभे राहतील. पण ह्या दोघांचा पुतळा यासाठी उभा केला की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य, यांची कला, यांची प्रतिभा याचं हे शहर आदर करते आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या सारखं प्रशासन या शहरात कायम चालावं यासाठी त्यांचाही आदर आम्ही करतो. हे दोन संदेश इस्लामपूर, उरण, Ishwarpur या उरण Ishwarpur या शहरातून जावे हाच आम्हा सर्वांचा प्रयत्न राहील आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.